पारडगाव येथील सिमेंट बंधाऱ्याची थेट मुख्यमंत्र्याकडे तक्रार. घनसावंगी तालुक्यातील पारडगाव या ठिकाणी झालेल्या सिमेंट बंधारे संदर्भात थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे तक्रार. संपूर्ण घनसावंगी तालुक्यातील झालेल्या विविध विभागांचे सिमेंट बंधारे यांची प्रादर्शकपणे सखोल चौकशी करण्यात यावी. या करीत विभागीय आयुक्त व जिल्हा अधिकारी यांना कारवाई करण्याचे आदेश काढावे, कारण गणेश मंडपे यांनी जिल्हा अधिकारी कार्यालय जालन या ठिकाणी उपोषण केले होते. याकरिता जिल्हा अधिकारी यांना तसा पत्र व्यवहार केला आणि आता थेट मुख्यमंत्री यांच्या सेवेत तक्रार केली. घनसावंगी तालुक्यातील विविध विभागांचे सिमेंट बंधारे यांचे काम झाले ते निकृष्ट दर्जाचे झाले, यात इस्टिमेटनुसार काम झाले नाही. पारडगाव येथील सिमेंट बंधाऱ्याची थेट मुख्यमंत्र्याकडे तक्रार. घनसावंगी तालुक्यातील पारडगाव या ठिकाणी झालेल्या सिमेंट बंधारे संदर्भात थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे तक्रार. संपूर्ण घनसावंगी तालुक्यातील झालेल्या विविध विभागांचे सिमेंट बंधारे यांची प्रादर्शकपणे सखोल चौकशी करण्यात यावी. या करीत विभागीय आयुक्त व जिल्हा अधिकारी यांना कारवाई करण्याचे आदेश काढावे, कारण गणेश मंडपे यांनी जिल्हा अधिकारी कार्यालय जालन या ठिकाणी उपोषण केले होते. याकरिता जिल्हा अधिकारी यांना तसा पत्र व्यवहार केला आणि आता थेट मुख्यमंत्री यांच्या सेवेत तक्रार केली. घनसावंगी तालुक्यातील विविध विभागांचे सिमेंट बंधारे यांचे काम झाले ते निकृष्ट दर्जाचे झाले, यात इस्टिमेटनुसार काम झाले नाही.